साताऱ्यातील कराडमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. कराडमधील दोन नामांकित महिला डॉक्टरांचं AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अश्लील व्हिडिओ तयार करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. व्हिडिओमध्ये काय? व्हिडिओमध्ये संबंधित महिला डॉक्टर दोन युवकांसोबत अश्लील चाळे करत असल्याचं दाखवण्यात आलं आहे. हे प्रकार सोशल मीडियावर व्हायरल होऊ नयेत म्हणून संबंधित डॉक्टरांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयाच्या आधारे कराडमधील एका डॉक्टरसह दोघांना ताब्यात घेतलंय. कराड शहरातील एका डॉक्टर यांच्या सांगण्यावरून पंजाबमधील विकास शर्मा यानं हे अश्लील व्हिडिओ बनवले. या प्रकरणी आता दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलंय. विकास शर्माला पैशाची गरज असल्यानं कराडमधील डॉक्टरनं अश्लील व्हिडिओ बनवण्याचा टास्क दिला होता. पंजाबमधील विकास शर्मा आणि डॉक्टर हे कॉलेजमधील मित्र होते. या टास्कमध्ये महिला डॉक्टर आणि सामाजिक कार्यकर्ते महिला आणि एक सामाजिक कार्यकर्ता यांचे फोटो वापरून अश्लील व्हिडिओ बनवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. पंजाब राज्यातून व्हिडिओ बनवून घेण्यासाठी कराडमधील डॉक्टर यानं पैसे दिल्याचं संशयितांकडून पोलिसांना सांगितलंय. त्याचबरोबर संबंधितांचे काही साहित्य पोलिसांनी जप्त केलंय. त्यांच्याकडे चौकशी सुरू असून या घटनेचा सूत्रधार स्वतःला डॉक्टर असल्याचं सांगत होता, अशी माहितीही समोर आली आहे. पोलिसांनी याबाबत अधिकृतरित्या सांगितलंय की पोलिसांनी चौकशी दरम्यान अनेक तांत्रिक बाबी तपासल्या जात आहेत. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.